Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण बघूया सोलापूर शहरातील ब्रेकिंग न्यूज. सोलापूर शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष भारत जाधव M I am बद्दल काय म्हणाले बघा.
चालू आहे. या भागातून आपले ज्येष्ठ नेते सपाटे साहेब सांगितल्याप्रमाणे तौफिकभाई शेख मोठ्या संख्येने त्यांचा जनस जनसंपर्क मोठ्या प्रमाणात असलेले ते नेते आपल्या या राष्ट्रवादी पक्षात आलेले आहेत. त्यांचे प्रतिनिधी फारुख शेख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सर्व नगरसेवक MIM पक्षातून आपल्या राष्ट्रवादी पक्षात आलेले आहेत. आपण सगळेजण या भागातले सुज्ञ आहात. सपाटे साहेबांनी का मतदान करावं राष्ट्रवादीला अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या समोर मांडणी केली आहे. या भागात मी गेल्या अनेक वर्षापासून फिरतो. अमीर शेख आणि त्यांचे सर्व साथीदार, मग मकबूल मुल्ला असतील, कविताताई असेल, हे सगळेजण एकजुटीने येऊन ज्या पद्धतीनं पक्ष वाढीव करण्याचं काम केलेलं आणि करत आहे ते मी अतिशय जवळून पाहिलेलं आहे. आणि आपले राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते, देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब असे एक व्यक्तिमत्व आहे की त्यांचं लक्ष तळागाळात असतंय. तळागाळात कोण काम करतो, कशा पद्धतीने करतो, त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे, हे सर्वांचा अभ्यास करून त्या माणसाला वर उचलण्याचा प्रयत्न करतात. आता आपण म्हणाल की या भागातून कसं काय त्यांना कळालं? अमीर शेखच्या माध्यमातून त्यांना कळालेलंच आहे. अमीर शेख कोण आहे, मकबूल मुल्ला कोण आहे, कविताताई कोण आहे हे त्यांना कळतं. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या ज्या शहरामध्ये राष्ट्रवादीचे पक्ष नेते लोक काम करतात त्यांचं सर्व माहिती पवार साहेबांना असतं. अतिशय गुप्त पद्धतीनं त्यांचं या ठिकाणी वेगळा ज्यांचं राजकीय संबंधच नाही असे व्यक्तीशी त्यांचं आपल्या भागातून माहिती जात असते.
फारुखभाई सांगितलं, आपले इरफानभाई, की आम्ही या ठिकाणी काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे, म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.